हॅलो.
हॅलो, झाले का फ्री?
हा बोला ना दादा.
हा, तर मी काय म्हणतो दादा, तुम्ही तुम्ही हे जे ऍक्टिव्हिटी करता खूप छान करता.
हो बोला ना. हो. हो.
तर कसं हे आपल्यासारखे पोरं आहे नाही जास्त, त्याच्यासाठी नाही का आम्ही ग्राम जागरण मंच नावाचा ग्रुप चालू केला.
हा हा हा.
तर तुमच्या इकडे गडचिरोलीचे वैभव भाऊ ठाकरे वगैरे आहे ना,
हा हा.
ते बीटेक काहीतरी सरपंच वगैरे आहे ना ते तिकडे?
वैभव ठाकरे.
हा, वैभव ठाकरे
कुठे?
गडचिरोलीचे आहे ते.
गडचिरोलीचे. आम्ही चंद्रपूर जिल्ह्याचे.
हो, तुम्ही चंद्रपूरचे आहे.
हो.
आपल्या त्या ग्रुपमध्ये नाही का वर्धा जिल्ह्यातले म्हणजे असे ठळक ठळक ठिकाणचे सगळे पोरं आहे. आपल्याला काय करायचं त्याच्यात सगळ्याले नाही का आता प्रॅक्टिकल, जसे तुम्ही प्रॅक्टिकल करता, आता आपल्या इकडच्या पोराला काय सवय पडली आहे, इकडचं शेअर उचललं तिकडे शेअर केलं, त्यानं काही ऍक्टिव्हिटी होत नाही.
हा. हो. हो. होत नाही. हा स्वतः करा.
आपण हा नुसतं शेअर करणं म्हणजे डम्पिंग या इकडला कचरा उचलणे तिकडे नेऊन टाकणे एवढेच काम करू राहिले लोक.
हो बस बस.
तुमच्या ऍक्टिव्हिटी एक नंबर Live जिवंत आहे, जसं काही जिवंत बॉम्ब आहे असे.
हम्म. हो जिवंतच बा आहेच, खरंच चालू आहे तसं.
हो, तर आता आमच्या इकडे आता बोरगाव धानजी नावाचं गाव आहे अमरावती जिल्ह्यात, पुलगाव जवळ.
हा हा.
तिथच्या पोरानं काय केलं, ग्रामपंचायतनं व्यायामशाळा बांधली मोठी, प्लास्टरचा पत्ता नाही, काहीच नाही काहीच नाही, लोक जुवाचे.
हा.
त्यानं मस्त तुमच्यासारखी ऍक्टिव्हिटी केली तिथं.
हम्म हम्म.
ते तर झालंच झालं, पण साठ हजार स्क्वेअर फूटचं मैदान पोरायला भेटलं.
हो.
हो, मोठं म्हणजे हे तुमच्यासारखी ऍक्टिव्हिटी करून.
हो हो आपल्या गावात करायचं आहे दादा, आता निवडणूकही आहे दोन महिने.
हो आहे ना, निवडणूक आहे. आपला उद्देश काय आहे भाऊ, का प्रत्येक गावातला एक ना एक पोरगा तरी बॉडीमध्ये राहायला पाहिजे.
हो हो आणि नाही विकास झाला पाहिजे मेन तर.
हा आहे का नाही?
आता पोरं तर आहे ना, आपलेच गाव आहे ते, तर जे सदस्य आहे सर्व आपलेच आहे, फक्त त्यांनी कामं केले पाहिजे.
हो
जे निवडून येत आहेत, ज्या कामासाठी तुम्हाला निवडून आलाय ते ते तर कामं तर करा.
हो, कामं करा. आणि कसं आहे, सरकार कसं करेल, आता आपली गावातली संसद आहे ग्रामपंचायत, लोक काय करते नुसत्या सभा तहकूब करते.
पूर्ण पूर्ण हो.
हा, काही नाही घेणं देणं त्याच्यात. पण कसं आहे, जर आपल्यापाशी सदा हजार ग्राम ग्रामपंचायत जर समजा खुदा ना खास्ता जुळल्या, जर आता हे शक्तीपीठ महामार्ग काढते, समृद्धी महामार्ग काढते, आपल्याला काहीच फायदा नाही त्याचा, काहीच नाही.
लोक. हम्म. हो. नाही काहीच नाही. गाव सामान्य गावकऱ्यांना काही फायदा नाही.
हा, आपल्याला कोणत्या गोष्टीचा फायदा आहे? आपल्याला पानंद रस्त्याचा फायदा आहे.
हम्म.
पण पानंद रस्त्यासाठी असे निकष लावले सरकारनं का कोणताच ठेकेदार पानंद रस्त्याचं काम घेत नाही, बरोबर?
येत नाही. हा. हो हो हो.
पण प्रत्येक ग्रामपंचायतनं जर हम्म बोला ना.
त्यात मन मनरेगा दिल्ली आहे काम ते पांदन रस्त्याचे.
हो, तर रेशो काय आहे, साठ टक्के मजुरी, चाळीस टक्के मटेरियल.
हम्म. हो.
तर लोक मग ठेकेदार काय करते, जॉब कार्डला दुसऱ्याचे लोक पैसे दिले त्याचे पैसे नाही घालून, पैसेच नाही देईन ना कोणी.
हो.
अर्थव्यवस्था सगळ्याची खराब आहे.
हो.
तर आपलं काय म्हणणं आहे, जर समजा आपलेच लोक सगळ्या ग्रामपंचायत जर मध्ये राहिले आणि जर समजा सगळ्यांना सर्वांमध्ये ठराव घेतले का सरकार हे मोठे मोठे महामार्ग बांधून राहिले, हे जनतेसाठी लाभदायक नाही आहे, आम्हाला गरज सध्या आहे पाण्याची.
राहिले. हा. हो.
हे जर ठराव जर आपण सगळ्यांनी घेतले तर आमच्यासारखा माणूस हायकोर्टात पी I L घेऊन जाते का तुम्ही डायरेक्शन द्या गव्हर्नमेंटले का आवश्यक ती कामे करा.
हो. हम्म हम्म. हो ना. हा दादा बोला.
हॅलो,
हा का हो, आवाज कटला होता.
नेटवर्क नाही आहे का तिकडे?
नाही, इकडे तर आहे.
बरं चालतंय.
तुम्ही कुठल्या कोणत्या जिल्ह्याचे ग- दादा?
एका हा मी यवतमाळ जिल्ह्याचा आहे.
यवतमाळ जिल्ह्याचे. गाव?
गाव आहे ते पुलगाव जवळ आहे आमचं गाव, रामपूर म्हणून.
हा हा. रामपूर. हो.
हो.
हं.
तर मग एका ग्रामपंचायतचा ठराव म्हणजे तिथच्या पूर्ण लोकसंख्येचं समर्थन आहे, बरोबर नाही काय?
हो. हो.
तर आपल्या इकडचे पोरं म्हणतही नाही काही, बोलतही नाही, ग्रामपंचायतमध्ये जातही नाही.
नाही नाही नाही, माहितीच नाही सरकारी योजनेबद्दल तेवढी त्यांनी माहिती
आपण हो. तर आम्ही काय केलं माहिती आहे, आता ग्रुप बनवला एक ग्राम जागरण मंच म्हणून.
हो हो.
याच्यात याच्यात नाही का आपण काय म्हणून राहिलो, फक्त पहिले आधी तुम्ही गावाशी गाव जोडा, चार पाच पोरं चार पाच पोरं जर आपल्यासारखे जर भेटले, हम्म प्रत्येक गावात जर पाच सहा पाच सहा पोराचा दबाव गट जरी तयार झाला
हम्म हम्म. हो हो.
तरी काम होते. हे काय करू राहिले, आज मिटिंग झाली दहा बारा पानं कोरे ठेवते
हो. हो हो, ते ब- प्रत्येक बुक तसेच आहे त्यांचे.
आहे ना, म्हणजे गरजेनुसार त्याच्या त्याच्या सवलतीनुसार मग ते ठराव घेते मग नंतर सभा झाल्यावर.
स्वतःच्या स्वार्थाचे स- ठराव घेते.
हा, तर मग आपटीच्या ग्रामपंचायत पुलगावजवळ आपटी गाव आहे वर्धा जिल्ह्यात.
हा हा
आता आमचे तीन वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा लागून लागून आहे.
हा.
तिथचे पोरं मग म्हणे आमच्या इथं म्हणे दहा किलोमीटर दूरची बाई म्हणे चपराशी म्हणून लावली म्हणे, पण प्राधान्य गावातल्या पोराला द्यायला पाहिजे ना. तिथं तुमच्यासारखी ऍक्टिव्हिटी चालू केली, तुम्ही कसा पळवला ग्रामसेवक <laughs> तसाच तिथे ग्रामसेवक पळवला.
<laughs>
तिथे प्रशासक होता पण त्यानं ठराव मंजूर केला गेले काळासाठी, पण त्याच्यावर ऍक्टिव्हिटी नाही आहे.
हा.
पण ते होईन, ते शिवपाशी उपोषणाला बसणार आहे पोरं तिथचे.
हो, होणार नाही आता तर दादा, नाही का कसं आता माहिती नव्हती ना, आता हळूहळू येत आहे काही मुलांची ते जागृती.
हा पहा, आपण नाही का कच्चेच आहे, पण आपल्याच चुकाईतून आपण शिकणार आहे बरं.
हो हो हो, आपलं ते शिक्षणच चालू आहे आता, हे जे चालू आहे आपण शिकतच आहोत त्याच्या बरोबर.
हो, तर मग आता कसं, आता आम्ही ग्रुप बनवला ग्राम जागरण मंच म्हणून, त्याच्यात जे ऍक्टिव्हिस्ट आता फेमस होऊन राहिले. आता तुम्ही इंस्टाग्राम चालवता, आम्हाला माहित पडते का नाही का. एक पोरगा यवतमाळचा जेलमध्ये गेला आत्ता,
हो हो, तो रामटेके, रोहन रामटेके.
रोहन रामटेके, हो, जेलमध्ये गेला, देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला त्याच्यावर.
हो हो हो.
हो
राजद्रोहाचा काहीतरी झाला म्हणे.
हो, पण तो सिद्ध नाही होत त्याच्यावर तो गुन्हा, कारण का तसंच स्टेटमेंट तर प्रत्येकाने दिलाय, मग एवढ्या लोकांना अंदर घाला का तुम्ही?
ते वगैरे तर देतच राहते साले, हे तर काही देत राहते स्टेटमेंट, त्याच्यावरही व्हायला पाहिजे तीच कारवाई.
मग त्यानं त्यानं एवढा लोहा घेतला पहिले, त्यानं त्रस्त करून टाकले, म्हणून त्यानं नाही का याले धबगाई जाण्यासाठी त्यानं हे असे चुकीचे हे केले.
हा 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 चुकीचे आरोप लागले त्याच्यावर.
हो, पण तरी त्याची वाईट लढत आहे.
हो हो लढत आहे ती, त्याच्या सपोर्ट करायला पाहिजे दादा नाही का, अजून लोकांनी करायला पाहिजे, पण लोक नाही करत.
हो
आजची मानसिकता बहुत खराब होऊन आहे.
हो
जो करत आहे तोच आगाऊ आहे, जो म्हणजे करत आहे त्या जो आपल्या आता त्यांना शिक्षण घेतलं त्याच्या गोष्टीचं त्या नॉलेज आहे म्हणून तो म्हणताय त्या गोष्टी बोलत आहे.
हम्म हो.
पण लोक का म्हणते, लोक यायला काहीच करायचं नाही ना, ना गावाचं करायचं आहे ना समोरच्या भविष्याचं करायचं.
आणि दादा गोष्टी माहित आहे कुठच्या करते, दिल्लीच्या याच्या तिच्या सामर्थ्य लागन तर सरपंचासोबत न ग्रामसभा सेवक संघ बोलत सामर्थ्य नाही आहे.
डायरेक्ट दिल्ली डायरेक्ट कधी कधीच नाही बोलन. हा पण तिथे
हा, माझं म्हणणं हे आहे का तुम्ही पहिले ग्रामपंचायत मध्ये शिका लढणं, मग पंचायत समितीत शिका.
हा हा बरोबर.
बरोबर. ग्रामपंचायत भ्रष्टाचार करू राहिली तर पंचायत समिती का झोपीत आहे का?
मग
म्हणजे तेच खतपाणी घालत आहे ना कुठतरी.
बस तिथूनच चालू आहे जिल्हा परिषद, त्या मोठ्या तिकडूनच चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समिती लेवलवरूनच हे मोठे मोठे कामं.
हो, जर गाव टाईट झालं तर मग कोणाचंच काही चालत नाही.
काहीच नाही करू शकत वरून, काहीच नाही करू शकत.
हो, इथं जर हे जर म्हणलं आमच्या गावात याचा नाही अधिकार आले, आणि असं असाही नियम आहे भाऊ का ग्राम सभा जर आहे का नाही सरपंचाची गरज नाही आहे.
नाहीये नाहीये नाहीये. ग्रामसभा स्वतः एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे. जशी आपण लोकांना निवडून म्हणजे जे सदस्य निवडून देतो ती एक ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्था झाली.
हो हम्म
आणि सोबतच यांना पण एक संवैधानिक मान्यता आहे ग्रामसभेला.
हो
म्हणजे हे जेवढे लोक आहे यांचीच एक स्वतःची संस्था आहे ही वाली.
हो हो, म्हणजे काय पाच पंच नेमणे, त्याचा एक अध्यक्ष नेमणे आणि ठराव घेणे, आणि तो ठराव मग तुम्हाला काय मागणी आहे चला मग पुढं, ते चॅलेंज नाही करू शकत.
बस बस बस. हा ग्रामसभेच्या आता जेवढे नाही का म्हणजे कोरम पूर्ण पाहिजे, शंभर लोक तरी साईन पाहिजे तर आपण ग्रामसभा म्हणजे पूर्ण दाखवू शकतो त्यांना नाही
हम्म हो, पण हे कधी होईल का हे बच्चा बच्चाला माहित झालं पाहिजे हे.
आलं पाहिजे. हा बरोबर दादा.
हा, आपला उद्देश नाही का गावाला गाव जोडणे आहे.
हम्म हम्म हम्म.
हम्म, पण त्याच्यात आपला विदर्भ कसा झोपलेले लोक जास्ती आहे, आहे का नाही?
हो हो विदर्भ मागासलेले.
मी तुम्हाला त्या ग्रुप जोडतो.
हम्म ठीक
हम्म वेळ लागेल, आपलं चांगलं काम आहे, त्याला वेळ लागते, पण उद्देश असा आहे का जे येणारे आता नवीन आहे, आता तुम्ही तयारी करून राहिले ग्रामपंचायतची, हम्म असे पोरं म्हणजे नवीन बॉडीवर वचकच राहायला पाहिजे पोरायचा.
वेळ लागेल वेळ लागेल नक्की. हम्म बिलकुल बिलकुल. ते अधिकारी लोक घाबरले पाहिजे तिथं नाही का, काम फ्रॉड मध्ये वरून नाही करायला पाहिजे.
हो, म्हणजे प्रत्येक आता नवीन बॉडीले एक दबाव गटाचा सामना करायला करायलाच भेटला पाहिजे, अशी गट तयार करायची आपल्याला.
होणारच होणारच दादा, ते वाला होणारच बिलकुल. तुम्ही ऍड
कसं सोशल मीडिया आहे, आता आपण किती दूर असलो तरी आपण जवळच आहे.
हो न, पारदर्शकता आता ही येणार सोशल मीडिया करताना नाही का यांना या अधिकाऱ्यांना म्हणजे करावंच लागेल प्रॉपर का काम.
म्हणून हो. आणि अजून काय झालं माहिती आहे, डोक्यात बसला हे सोशल मीडिया, इकडचं आवडलं तिकडं शेअर केलं, पण त्याच्यासाठी नाही आहे, पण लोक समजायला नाही पाहत, पण धीरे धीरे समजन ते.
हा. हम्म. समजा आता ते बरोबर ते ट्रेंडवरच येते.
हा, तर आम्ही काय म्हणून राहिलो का तुम्ही तुम्ही स्वतः केलेले कार्य बोला, स्वतः केलेले. मग कोणी आरटीआय टाकते, मग काही चुकलं अपील कुठं करायची आपण ते सांगून राहिलो.
हा हा हा.
आणि लोकांना सांगून राहिलो आपण का तुम्ही आयतं टाकू नका काहीच, फक्त प्रॅक्टिकल करायला लावा.
करा. हा हा आपल्या जागी.
फक्त प्रॅ आयतं ज्ञान सांगायचं नाही. तुम्ही तो प्रश्न करून राहिला ना, तर आपण काय सांगायचं का तुम्ही ह्या ह्या ठिकाणी आरटीआयचा अर्ज करा,
हा हा हा.
आहे का नाही.
हो हो.
मग तो जे प्रेशर झेलन,
हम्म.
एक तर तो हटून जाईन, नाही तर मग सामना करन. जर मर्द असला तर सामना करन तो.
हम्म.
म्हणतेच ना तुम्ही असं नाही करायला पाहिजे होतं, तुमच्या पोरानं असं नाही करायला पाहिजे होतं.
हा
आणि तेच प्रेशर. आता मी राज्य माहिती आयोगात पंचवीस पंचवीस हजाराचे दंड ठोकले ग्रामपंचायतवाल्यावर.
हा हा हा.
पहिल्या पहिली बैताड बनून जायचं, आपल्याला तीस दिवसाच्या आत माहितीच नाही देत.
हम्म. हम्म. हो नाही देत.
आपण मग अजी काजी अजी काजी करायचं, हुशार बनून गेले तर कोणी फसत नाही सापड्यात.
हा हा डायरेक्ट अपील मारायचे.
हा, मग पंचायत समितीत जायचं, अपील करून टाकायची. मग मग ठीक आहे, हे गावातले काम हे बैताड आहे.
हम्म.
हा, काय करते हे उद्याचे तीन चार महिने डायरेक्ट आयोगात हे लागते दोन वर्षानं अपील, कारण का प्रकरण प्रलंबित खूप आहे.
याला. हा हा. हो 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 बोल.
मग कसं आहे, मग मग दोन वर्षात ग्रामसेवक एक दोन तीन असे बदलते.
हम्म.
तर मग पंचवीस हजार म्हणजे अडीचशे रुपये पर डे, पंचवीस हजार रुपये लिमिट आहे त्याची दंडाची.
हा हा हा
तर पंचवीस हजार रुपयाचे दंड झाले आहे त्या ग्रामसेवकले मा प्रकरणात राज्य माहिती आयोग अमरावती.
हा हा हा.
हम्म. तर असे झटके बसले का मग आपलंच वजन वाढते इथं.
वाढते. हो तशीच मी आता तक्रार वगैरे केली, पण आमची जे म्हणजे चंद्रपूरची आता हे भद्रावती जी पंचायत समिती आहे ना पूर्ण भ्रष्टवाली आहे.
कुठच्याही पंचायत समितीत तसंच आहे.
हो सर्वच तसेच आहे.
हम्म.
तर म्हणून यांना नाही का मी तक्रार केली आहे, आता बीडीओला बीडीओला पण केली, पण ते बीडीओ कारवाई चालू आहे होणार <laughs> असं मला काम.
तर तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो मी. माझं घर पूर्णतः पडलं होतं दोन दोन हजार चोवीस मध्ये,
हा हा पडलं होतं.
पूर्ण पडलं होतं पाण्यानं. मग गावात मग काढेल लोक खूप असते, मग त्यानं टेम्पर केला पंचनामा.
हो.
पंचनामात काय लिहिलं, अंशतः पड.
हा
मग मी पत्रव्यवहार चालू केला.
हा
त्याला वाटलं काहीच नाही, हा येते अर्ज देऊन जाते, हे येते अर्ज देऊन जाते. पण पाच सहा वेळा जर अर्ज झाला तर दप्तर दिरंगाई कायदा लागू होते मग.
हा हा दप्तर दिरंगाई.
हो, दोन हजार सहाचा. त्यानं काय होते, सजा होते मग त्याच्यात, पटवारी म्हणा काही संदर्भ घेणार आहे, सजा होते.
हा हा हा.
आणि त्याच्यात जर समजा आपली ऐपत कोर्टात जर जायची असेल हायकोर्टात, तर आपण मेंढ्या रिट फाईल करू शकतो.
हम्म.
तिथून मग डायरेक्ट ऑर्डर केल्या जाते. तेवढ्या दूर काही गेलो नाही, तिला फक्त एकच केस लॉ सांगितली, तुकाराम माने विरुद्ध महाराष्ट्र शासन.
हा
त्याच्यात निर्णय होता हायकोर्टचा, बॉम्बे हायकोर्टचा,
हा हा हा.
जर चुकीचा अथवा काही खराब पंचनामा जर झाला तर पंचनामा करण्यात यावा बा, फेर पंचनामा.
पुन्हा हा फेर.
मग मग ते म्हणे तहसीलदार म्हणे आम्ही करू शकत नाही म्हणे. म्हणलं तू एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आहे, तुझ्या तोंडातून असं बोलणं शोभत नाही म्हणलं तहसीलदार मॅडमले म्हणलं.
हा हा हा.
पटवारी लंपट आहे म्हणलं, हा रेतीवाल्याला गाडीवर बसून फिरते म्हणला संघ घेऊन.
फिरते हा.
तो लागला बोलाले, माझा मित्र म्हणे तू बिलकुल बोलू नको म्हणे, बिलकुल चुप राहा म्हणे, तो बोलेच नाही. मग मी म्हणलं मॅडम तुम्ही जर आता फेर पंचनाम्याचे आदेश नाही दिले आणि फेर पंचनामा झाला नाही तर दहा दिवसात आम्ही तो मलबा उचलू म्हणलं.
हम्म.
नंतर जर पंचनाम्याले मलबा राहिला नाही तर शासन सर्वस्वी जबाबदार राहील.
हो.
तोंडावरच तिले लेटर देऊन दिलं. तर तिनं दुसऱ्या दिवशी नाही का तो केसला पाहिला असेल तिनं, तिनं दुसऱ्या दिवशी पंचायत समितीच्या इंजिनियरले पत्र काढलं, बीडीओले पत्र काढलं, ग्रामसेवकले पत्र काढलं, पटवाऱ्याले पत्र काढलं, पंचनामा केला सात तारखेला.
हो हो. हो.
आता एका वर्षानं पंचनामा होऊ शकते का?
तहसीलदार हम्म हम्म. एका <laughs>
पण झाला. एक दोन हजार दोन हजार चोवीसचा पावसाळ्यातला पंचनामा दोन हजार पंचवीसच्या हिवाळ्यात केला मी आता.
हो का, बरं.
हा
हा, प्रयत्नाला यश आलं तुमच्या.
हा म्हणजे कसं बोलण्यावर आहे ते, ध्यान नाही लागत, वाघ नाही होते.
हो.
फक्त काय आपण नाही का इलिगल ऍक्टिव्हिटी नाही करायची.
हम्म, तुम्हाला तुमचा अभ्यास जास्त पण आहे दादा, नाही का? मी तर नवीन आहे, मी फक्त आता म्हणजे तेवढा अभ्यास नाही माझा, थोडा बहुत अभ्यास आहे.
हम्म होते म्हणून तो ग्रुप केला तयार. म्हणजे कसं आता तुम्ही नवीन आहे, तुम्ही जर प्रश्न केला तर कोण नाही कोणा कोण नाही कोणी झेलला आहे ती गोष्ट, तो माणूस सांगते.
हो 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 हो. हम्म
तसे आपल्याला नाही का भरपूर लोक म्हणजे गाव गाव जोडायचे आहे, खोगीर नाही भरायचे आपण. आपण कसं एका गावातले तीन चार, एका गावातले तीन चार, एका गावातले तीन चार असे असे जरी जोडले ना आपल्यासारखे लोक आपल्याला जर भेटले तर आपण नाही का चांगलं काम करू शकतो.
हम्म हम्म. बिलकुल बिलकुल दादा, करू ना आपण.
हो,
तुम म्हणजे ते संस्था आहे का मग, तुम्ही रजिस्टर केली आहे का?
काही रजिस्टर गिजिस्टर काही नाही आहे, फक्त ते ग्राम जागरण मंच म्हणून आम्ही एक ग्रुप खोलला.
ग्रुप बनवलाय. हा
हा, त्याच्यात फक्त जनजागृती करणे, प्रॅक्टिकल करायला लावायचं आपण.
हा हा.
आरटीआय पासूनच सुरुवात होते खरी का.
हो हो, आरटीएस टाकणं, हा खरी सुरुवात.
आता पहा, आता ते कोणतं ते मेरी पंचायत ऍप आहे ना, हो, तर ते मग काढलं, पाहिलं मी, तर मग मी त्याचं बनवलं, ते पूर्ण स्टेटमेंट काढलं.
हम्म. हो त्या हो त्यावर पूर्ण तुम्हाला जे ई बिल वगैरे काढते ना, प्रत्येक व्यवहार माहित होते तिथे.
हो, तर मग हे ना ते घंटा गाडी नाही का बारा हजार रुपयाची भेटते, पन्नास हजार रुपयाचं बिल त्याचं बनवलं होतं.
बँक. हा हा हा. हम्म हम्म.
ते प्लास्टिकच्या बाटल्या बाटल्या असेल तुमच्या इकडे.
हो हो, आता वाटल्या सगळीकडेच.
हा, तर ते एक लाख रुपयाच्या त्या बालट्या त्यांनी खरेदी केल्या.
हो हो हो.
ते तुमच्या गावात ते डब्बे बसवले असन तीन टप्परचे असे दोन दोन हलत नाही का ते?
हम्म, कचरा पेटीसाठी.
हो, असे हलते ते असे चौका चौकात बसवले असते.
हा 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 हा.
आहे का तुमच्या इथं?
ते झालेलं, ते म्हणजे लावले होते ते गायब झाले ते.
हा, तर ते एक लाख रुपयाचे होते पाच सहा पाच सहा, ते पाचशे रुपये त्याची व्हॅल्यू नाही आहे.
हम्म, हे सगळं तिथूनच पंचायत समितीमधून होते. <laughs>
हा, तर मग तर मग त्याले मग सरपंचाले म्हणलं तर तो बिलकुल तोंड बंदच झालं त्याचवालं.
हम्म, आमच्या सर.
आता राहिलेच का ते जे हे. पण जेव्हा हे कार्यकाळ खतम होते तेव्हाच हे सापडते,
हो
चालू याच्यात नाही सापडत.
चालू याच्यात नाही आपण हा झाल्यावर आता.
हम्म झाल्यावर त्याच्यापाशी काहीच पॉवर नाही राहत, टेम्परिंग काहीच करू नाही शकत ती.
हम्म हम्म हम्म.
पण कसं आपल्याला काही कोणाचं काही नुकसान करायचं नाही आहे, फक्त जे चालू आहे ते चांगलं चालू राहायला पाहिजे.
हो हो तेच आहे आपलं काम आहे. आपल्याला कोणाच्या विरोधात काही असं असं वैयक्तिक कोणासोबत नाहीये, फक्त
हम्म आपले दुश्मन नाही बनवायचे आहे, आपल्याला जागृत पाहिजे, जागरूक करायचे आहे लोक.
हम्म हम्म करायचे आहे बस. मी दादा नाही का, मी आता व्हिडिओ काढतो ना, तर मला माझ्या ग्रामपंचायतनं काम नाही केले तरी चालेल, पण जर ह्या व्हिडिओ पाहून जर एकामध्ये जरी आली हेवाली डेअरी का म्हणजे ग्रामपंचायत सदस्याला विचारण्याचं हे.
बर. हम्म हम्म. अरे ते तुम्ही तुमची ते स्टाईल मला आवडली, तुम्ही नाही का कॅमेरा दुरूनच बोलता.
हा
हा. <laughs> आणि ते तुम्ही जे बोलता ना, हे तुम्ही एका व्हिडिओ मध्ये म्हणला आहे आता तहकूब झाली म्हणे ग्रामपंचायत म्हणे आपली.
हा.
हा ते मस्त आहे, तुम्ही चांगलं काम करता.
नाही तर मी सरळ सरळ मी जेवढे आहे सगळे हे तर व्हिडिओवर दादा नाही का, फक्त म्हणजे जेव्हा हायपर झालं थोडंसं जास्त याच्यामध्ये आलं तर नाही का, पण मी बसून जेव्हा बाबूसोबत बोलतो ना तेव्हा एवढा घेतो त्यांना पडून जाते बाबू.
हम्म हम्म. तर नाही का ते काय होते माहित आहे का, आता हे आप तुम्ही हे करता, तुम्ही नाही का तुमचा जो ओरिजिनल वाला व्हिडिओ राहते ना तो टाकून द्यायचा ग्रुपवर, म्हणजे कसं मग दुसऱ्याला वाटतं ह्या करू शकते, माझ्यासारखं तर दिसते, गावातलं असतं होय.
हा हा त्याच्यासाठी चालू आहे ना. मी स्वतः ग्राम ग्रामसभेचा ग्रुप बनवला आमच्या ग्रामसभेचा, पूर्ण गावाला ऍड केलाय त्याच्यात, म्हणजे जास्तीत जास्त तरी सेव्हन्टी फाय पर्सेंट गाव आमचा ऍड आहे त्याच्यात.
हो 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 हे गावातले आहेत. आपली आपली जी प्रतिभा आहे फक्त गावातच दिसते. आता ह्या ग्रुपमध्ये काय केलं आम्ही, म्हणजे हे असं रायगडपर्यंत गेले लोक, दोनशे तीनशे लोक आहेत त्याच्यात, मग अवांतर पोस्ट करणारवाल्याला रिमूव्ह करून टाकत असतो आम्ही.
हा हा हा.
मग कोणी मार्केटिंग वाले राहते त्याच्यात, तर कोणी काही फालतूपणा करणार राहते, ते लोकांचं कामच नाही आपल्याला,
हम्म हम्म. काही काम नाही त्यांच्या. तसंच आहे आपल्या आमच्या म्हणजे ग्रुपच्या पूर्ण नियम सूचना देऊन
आहे का नाही? हम्म. आणि आमच्या ग्रुपमध्ये नाही का आम्ही काय केलं, सगळेजण ऍडमिन, पूर्ण ऍडमिन, म्हणजे त्याचा मालक कोणीच नाही, बरोबर नाही का?
हम्म हम्म. हो कोणीच नाही कोणीच नाही. हो हो बरोबर बिलकुल ना.
तुम्ही जोडा.
हो जोडा.
हो म्हणजे कसं गावात म्हणजे आपली प्रतिभा, आता तुम्ही जर बोलले हम्म आता तर कसं हे आम्हाला माहित पडते साला इथं ऍक्टिव्हिटी चालू आहे.
हम्म हम्म. चालू आहे.
हा पडसाद उमटते पडसाद ह्या गोष्टीचे.
हम्म. हो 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 न उमटतच आहे आणि होतच आहे ना, आणि समोर यांना झेलावंच लागेल या जे भ्रष्टाचार
हम्म आणि त्या ग्रुपमध्ये नाही का ना जातीचं बोलायचं म्हणलं आहे त्याले, ना धर्माचं बोलायचं, ना कोण्या पक्षाचं बोलायचं नाही, फक्त तुमच्या स्वतःच्या गावाचं बोला.
बोलायचं. हो ते धर्म जाती इथे पुराणा झाला, आता नवीन हे एक सदी आहे, नवीन बोला, नवीन का.
हा हम्म हम्म. पण कसं नवीन नवीन आहे तर सगळ्याच्या डोक्यात विचार बिंबले का मग ते सगळं सुरळीत चालते. सध्या तरी ते थोडंसं अस्ताव्यस्त असते, पण सगळ्याचे विचार जर मिळले एकदाचे का मग जमते गाडी.
हो हो. हम्म. हो ना दादा.
एका एक दिवस असं येईन का आपलं जे आहे ग्राम जागरण मंच नावाचं आपण खोललो, हे सगळ्याला आपण जोडून टाकू. एका गावाला गाव जुडलेच पाहिजे.
जुडले पाहिजे. हा.
शहराले शहर तर जुळले आहे. हे लोक एवढे दिशाहीन करून राहिले सरकार का भयंकर.
हम्म.
पण गावा गावाकडे लक्ष नाही आहे द्यायचं.
नाहीये नाहीये. हम्म.
गावातल्या लोकांनाच गावाकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर. हा.
तर गावाचा विकास हे गावाले कसं ते एखादं ढोर मरते तेव्हा कुत्रे कसे तोडू तोडू खाते, तशी त्या ग्रामपंचायतची बिल्डिंग आहे आणि ते पाच कुत्रे आपण नेमून देतो आणि ते त्याले पाच वर्ष तोडत तोडत राहते.
हा. बस बस बस. हा. <laughs> हो.
अशीच इमेज तयार होते माझ्या मनात त्याची.
हो, तसंच तसंच कामही आहे ते तसं.
हम्म. ते कसं युवकच तोडू शकते, पण कसं फुरसतच नाही. म्हणजे एवढी परिस्थिती खराब केली लोकांची सोशल मीडियाच्या नादी लावल्यावर ते.
हम्म.
पण चला असं करू आपण प्रयत्न.
बिलकुल बिलकुल दादा.
ठीक आहे मग दादा, मग मी तुम्हाला हे शेअर करतो लिंक त्याची, नाही तर मग जॉईनच करून टाकतो तुम्हाला त्याच्यात.
हो हो. करून टाका.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हम्म. ठीक आहे दादा. आनंद झाला आणि मला पण माहिती झाली तुमच्याकडून नाही का थोडी बहुत.
हो.
<laughs> आणि चांगलं काम नाही का, खरंच व्हायला पाहिजे, कारण की आपला देश बहुत समृद्ध देश आहे ना, बहुत पैसा बहुत आहे भारतामध्ये, सर्व काही आहे, पण जे मानसिकता आहे ते थोडी खराब होऊन आहे.
<laughs> ठीक. हो हो. नाही, मेन तुम्हाला सांगतो मी मुख्य कारण पाहता, इंग्रजांना आपल्या आपल्या दीडशे वर्षाच्या पेक्षा जास्ती राज्य केलं.
हो.
त्यानं व्यवस्था अशी निर्माण केली का सारा पैसा जमा करायचा आणि इंग्लंडले जहाज भरून घेऊन जायचा.
हा.
व्यवस्था तेच आहे, विचार करा एक व्यवस्था तेच आहे.
हो हो, तेच आहे ना.
मालही त्याच पद्धतीनं जास्त जमा होऊन राहिला आहे, पण तो माल इंग्लंडले नाही चालला आणि हा माल भारतातल्या भारतात जिरून कुठं राहिला बा.
हा. हो
बरोबर नाही का गोष्ट?
हो, बरोबर.
तो माल खाऊ राहिली नाही ती,
हम्म.
बाकी काहीच नाही, बदल काहीच नाही त्या सत्तेत नाही ह्या सत्तेत. फक्त ते लोक सोडून गेले आणि हे त्या पदावर जाऊन बसले.
काहीच नाही, काहीच नाही. गोरे गेले ना कार्य राहिले, <laughs> कार्य चालवतच आहे.
बस बस बस. नाही तर काय, व्ही I P treatment आहे ना, व्ही I P साठी आज पदावरच्या लोकांसाठी.
हम्म. हो.
पब्लिकचं शोषण तेव्हाही होत होतं, आता आहे. ठीक आहे मग दादा.
ठीक आहे दादा.
हो
ठीक आहे दादा, ते ऍड करून टाका.
हो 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 ठीक आहे दादा, ठेवतो मग.
हो ठीक आहे. हो हो, चला, गुड नाईट.